नमस्कार, मी डॉक्टर मल्लिकार्जुन गंगाराम सुरशेट्टी. आज आपण एक अत्यंत महत्त्वाचा आणि नेहमी विचारला जाणारा प्रश्न समजून घेणार आहोत. संघात महिलांना प्रवेश का नाही? तर संघाच्या दैनंदिन कार्यक्रमामध्ये म्हणजे शाखा, ज्यात प्रामुख्याने शारीरिक क्रिया, मैदानी खेळ, दंड, प्रहार, लाठी, त्यानंतर बौद्धिक चिंतन आणि शिस्त यांचा समावेश असतो. हे सर्व पुरुषासाठी असलेले एक प्रशिक्षण प्रणालीचा भाग आहे. जसं आपण महाविद्यालयामध्ये मुलं मुली एकत्र शिकतात पण वेगवेगळ्या वसतिगृहामध्ये राहतात, तसंच इथंही आहे. हे समाजमान्य आणि शिस्तीचं प्रतीक आहे. पण याचा अर्थ असा नाही की महिलांना राष्ट्रसेवेपासून दूर ठेवलं जातं. महिलांसाठी राष्ट्रसेविका समिती ही स्वतंत्र आणि अत्यंत प्रभावी संघटना 1935पासून कार्यरत आहे. त्या आपल्या राष्ट्रधर्माच्या कार्यात पुरुषा इतक्याच जोमाने सहभागी होतात. संघ प्रेरणेनं अनेक महिला कार्यकर्त्या, पदाधिकारी देशभर सेवेच्या क्षेत्रात काम करत आहेत. म्हणून संघ शाखेत महिला नाहीत, पण संघात त्या नक्कीच आहेत. ही गोष्ट आपण समजून घेतलीच पाहिजे. त्यानंतर संघ परिवार म्हणजे नेमका काय आहे हे आपण समजून घेऊयात. संघ परिवार हा शब्द फक्त संघटनेसाठी नाही, तर एक भावनिक नातं आहे. संघ ही एक संघटना नाही, तर एक जिवंत परिवार आहे, जिथे प्रत्येक स्वयंसेवक, प्रत्येक संस्था एकाच राष्ट्रधर्माने बांधलेली आहे. संघाच्या स्वयंसेवकांनी एकत्र येऊन अनेक संस्था उभ्या केल्यात, जशा संघप्रेरित संस्था आहेत, सेवा प्रकल्प आहेत, शिक्षण क्षेत्रामध्ये, आरोग्य क्षेत्रात, ग्रामविकास, अर्थकारण, सर्व क्षेत्रामध्ये हा परिवार झोपावतोय. आणि म्हणूनच संघ परिवार म्हणजे संपूर्ण भारताचा एक श्वास घेणारं, एकाच ध्येयाने प्रेरित असा विशाल कुटुंब आहे. संघ शिकवतो एकच मंत्र: स्वयंसेवा, शिस्त, राष्ट्रनिष्ठा. भारत माता की जय. जय श्रीराम.